पुणे शहराला पूर्वीप्रमाणेच मिळणार पाणी, कालवा सल्लागार समितीचा निर्णय. रामराजे नाईक निंबाळकर नाराज असल्याची चर्चा. प्रशांत कोरटकरचा अटकपूर्व जामिनासाठी अर्ज, 11 मार्चला कोल्हापूर कोर्टामध्ये होणार सुनावणी. नाशिकमध्ये टोळक्यांकडून बेकरीची तोडफोड, 2 संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच मास्टर माइंड, सीआयडीनं दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये उल्लेख. कराड मास्टर माइंड चाटे घुले प्यादे, आमदार सुरेश धस यांचा गंभीर आरोप. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, अंजली दमानिया यांची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध कायम, शेतकरी 12 तारखेला मुंबईमध्ये धडकणार. राहुल गांधींना नाशिक कोर्टामध्ये हजर राहण्याचे आदेश, सावरकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यासंदर्भात होणार सुनावणी.